आपल्या Unexplained Infertility चं Solution आहे सिद्धिदात्री देवीकडे. सिद्धिदात्री देवी जिने शिवाला अष्टसिद्धी प्राप्त करून दिल्या. सध्या ए आयच्या काळात आपल्याला आपल्या वेगवेगळ्या रूपांमध्ये बघणं किती सहज शक्य झालंय ना. मॉडर्न सायन्समुळे आपल्या आयुष्यात किती सुखसोयी उपलब्ध झाल्या आहेत, पण तरीही आपण आनंदी आहोत का? समथिंग मिसिंग अशी भावना तुम्हाला पण येते का? कारण कुठेतरी समाधान हरवत चालले. हीच देवी आपल्याला समाधानी राहायला शिकवते. ह्या वर्षी एवढी Hike पाहिजे, पुढच्या वर्षी तेवढी Hike पाहिजे, नाहीतर हा जॉब स्विच करा, तो जॉब स्विच करा, नाईट शिफ्टमध्ये काम करा. हे सगळ्यामुळे आपला आनंद हरवत चाललाय आणि त्याचंच रूपांतर होत आहे Unexplained Infertility मध्ये. म्हणजेच मॉडर्न सायन्सनुसार सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, पण या मानसिक अस्थैर्यामुळे आपल्याला कुठेतरी निद्रानाश होतोय, क्वालिटी ऑफ स्लीप डिस्टर्ब होतोय, आपलं मानसिक हेल्थ डॅमेज होतंय. जर तो आनंद आपल्या आयुष्यात आला, आपल्याकडे जे आहे त्या क्षणी आपण आनंदी राहायला लागलो, जे आहे त्याविषयी समाधानी राहायला लागलो, तर आपल्याला जे हवंय ते सुद्धा आपल्या आयुष्यात सहजपणे येऊ शकतं. आपलं बाळ आपल्या आयुष्यात येऊ शकतं. सो तो आनंद आपल्या आयुष्यात येण्यासाठी हे तीन अफर्मेशन्स. मी समाधानी आहे, माझ्या आयुष्यात योग्य वेळी योग्य घटना होत आहेत, माझा स्वतःवर, माझ्या प्रयत्नांवर, माझ्या कर्मावर पूर्ण विश्वास आहे. जर हे अफर्मेशन्स तुम्ही रोज म्हणणार असाल तर आता कमेंट बॉक्समध्ये एस फॉर सिद्धिदात्री मेन्शन करा.